हे गाईज, welcome आणि नमस्कार. आज आपण बाप्पासाठी बनवणार आहोत एकदम युनिक आणि हेल्दी Pumpkin modak. भोपळ्याचा नैसर्गिक गोडवा, थोडासा मावा आणि गूळ यामुळे हा मोदक होतो अजूनच टेस्टी आणि खास प्रसाद. चला तर मग सुरुवात करूया. सर्वात आधी भोपळा किंवा पंपकिन स्वच्छ वॉश करून कट करूया. नंतर त्याची साल काढून मध्यम साईजचे पीसेस करूया.
हे गजानन दया के सागर, तेरी महिमा
आता हे पंपकिनचे तुकडे स्टीमरमध्ये स्टीम करायला ठेवूया सॉफ्ट होईपर्यंत. भोपळा स्टीम होत आहे तोपर्यंत आपण खवा किंवा मावा तयार करायला घेऊया. एका कढईत थोडंसं साजूक तूप गरम करा. थोडं दूध घाला. दूध उकळलं की त्यात एक छोटी वाटी मिल्क पावडर ॲड करूया आणि सतत स्टर करा. मिश्रण घट्ट झालं की ते वेगळीकडे काढून ठेवा.
Ganpati Bappa Morya, मोदक तेरे भोग लगाए.
आता बघूया आपला भोपळा स्टीम झाला की नाही. भोपळा स्टीम झाला आहे. आता स्टीम झालेला पंपकिन बाहेर काढून चांगले मॅश करून घेऊया.
तेरा जयकारा गाए. विघ्न हरण तू मंगलकारी, तेरा नाम हर पीड़ा हारी.
नंतर त्याच कढईमध्ये पुन्हा थोडंसं तूप घालूया आणि मॅश केलेला पंपकिन यात टाका आणि स्टर करा याचा एक्स्ट्रा पाणी आटून जाईपर्यंत.
सुख करता दुख हरता, Ganpati Bappa Morya.
आता यात वेलची पूड आणि टेस्टप्रमाणे गूळ किंवा जॅगरी पावडर घालूया आणि मिक्स करूया.
का बसेरा, हर मन तेरा भक्त घनेरा.
त्यानंतर बनवलेला मावा ॲड करूया आणि सर्व मिक्सचर छान कंबाईन करू. मिक्सचर घट्ट होईपर्यंत स्टर करत राहूया.
हमारा ठिकाना.
आता गॅस बंद करून मिक्सचर थोडं थंड होण्यासाठी ठेवूया.
हे गजानन दया के सागर, तेरी महिमा अपरंपार, हर दुख में तेरा
मिश्रण थंड झाल्यावर हातावर आणि मोदक मोल्डवर थोडं तूप लावा आणि मिश्रण मोल्डमध्ये भरून छानसे मोदक तयार करून घ्या.
Ganpati Bappa Morya, तेरा नाम है अमर.
तर असे झाले आपले खास Pumpkin Modak, healthy, स्वादिष्ट आणि गणपती बाप्पासाठी परफेक्ट प्रसाद. Pumpkin Modak आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.
हर मन में दीप जलाए, तेरी मूरत मन को भाए.